नमस्ते, Pragati's kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ब्रेडपासून अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सँडविच बनवून दाखवणार आहे. अगदी झटपट तयार होतो, मुलांनी मागितल्यावर तुम्ही लगेच त्यांना बनवून देऊ शकणार. अशा पद्धतीने सँडविच मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट बनतं आणि खूप टेस्टी लागतं. तर इथे मी ब्रेड घेतलेला आहे चार. आता आपण याचं स्टफिंग बनवून घेऊया. इथे स्टफिंग करताना मी घेतलेले आहे दोन बटाटे. हे बटाटे पहिलेच मी उकडून घेतलेले आहेत आणि पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. तुम्ही बटाटे पूर्णपणे उकडून थंड करून घ्या, एकदम जसं गरम गरम घेऊ नका. आता मी याचं साल काढून घेते बटाट्यांचं. आता आपण याला मॅश करून घेऊया. मी चांगले बटाटे मॅश करून घेतले. आता आपण त्याच्यात टाकूया शिमला मिरची. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार याच्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकू शकतात. कांदा टाकूया थोडासा, थोडंसं ते मी गाजर टाकते. म्हणजे सगळ्या भाज्या ह्या कसं पोरं खात नाही, तर आपण ह्या अशा पद्धतीने स्टफिंगमध्ये टाकून तुम्ही मुलांना ब्रेडमध्ये भरून जर दिल्या ना सँडविच टाईप, तर खूप छान मुलं आनंद आवडीने खातात आणि आनंदाने खातात. थोडी मिरची घेतली आहेत मी, ही मिरची फिकी आहे म्हणजे मुलं खाऊ शकतील. आणि कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि बारीक चिरून घेतलं आहे. थोडंसं मी ह्या स्टफिंगमध्ये लाल तिखट टाकते थोडी टेस्ट येण्याकरता. मुलं खात असतील तर थोडं कमी टाका, नाही तर तुम्ही थोडं स्पायसी पण बनवू शकतात. थोडं धन्याचा पावडर टाकते मी, थोडीशी हळद टाकते, किंचित गरम मसाला टाकते. थोडंसं याच्यामध्ये मी टोमॅटो केचप टाकते, अगदी एखाद चमचाभर. आणि एखाद चमचा मी टाकते पिझ्झा पास्ता सॉस. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये शेजवान चटणी वगैरे टाकू शकतात. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकूया आपण याच्यामध्ये. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हे बघा, आपला मसाला पूर्णपणे मिक्स झालेला आहे आणि अगदी छान टेस्ट आहे त्याची, मुलं अगदी आवडीने खातात. आता आपण सँडविच बनवायची तयारी करूया. आता आपण असं ब्रेडचे स्लाइस घेऊया. त्यानंतर इथे मी चटणी लावणार आहे पुदिन्याची. ही चटणी मी घरीच केलेली आहे, याची पण रेसिपी तुम्हाला मी यूट्यूबवर टाकेलच, माझ्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. आणि इथे एका वाटीमध्ये मी थोडं टोमॅटो केचप आणि मेयोनीज असं एकत्र करणार आहे. आणि हे पण आपण ब्रेडला एका साईडला लावायला ठेवूया. हे बघा, याला आपण असं एकत्र करून घेऊया. वेगवेगळे लावण्यापेक्षा मी अशी ट्रिक वापरते, त्याने खूप छान टेस्ट येईल. आता आपण एका साईडला लावणार आहोत आपल्या टोमॅटो केचप आणि मेयोनीज. अगदी सोपी पद्धत आहे आणि झटपट बनतं आणि खूप टेस्टी लागतं. मी मुलांना माझ्या मुलांना असंच बनवून देते, काही जास्त वेळ लागत नाही. हे बघा, असं एका साईडला मी मेयोनीज आणि टोमॅटो केचपचं लेअर लावून घेतलेली आहे आणि एका साईडला आपण ब्रेडच्या चटणी लावूया पुदिन्याची. तुम्ही याच्याऐवजी दुसरं काहीही लावू शकतात किंवा शेजवान चटणी वगैरे असं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लावू शकतात. तर माझ्याकडे होती केलेली, त्याच्यामुळे मी चटणी लावते. ठीक आहे, बघा आता आपण काय करायचं आहे, अशा प्रकारे मी ह्या दुसऱ्या ब्रेडला पण लावून घेते. इकडे मी दोन सँडविच बनवते ना, त्याच्यामुळे मी असं लावून घेते. हे बघा, आता सगळ्या ब्रेडला मी लावून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता आपण याच्यामध्ये स्टफिंग लावून घेऊया. आपण केलेलं ते स्टफिंग आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आपल्या ब्रेडवरती. तुम्हाला हवं असेल तुम्ही जास्त पण लावा किंवा तुम्ही कमीही लावू शकता, असं काही नाही. तर आपण ह्याच्या अशा पद्धतीने व्यवस्थित दोन्ही ब्रेडवरती स्ला स्लाइसवरती मस्तपैकी पसरून घेऊया. आता याच्यावरती मी टाकणार आहे अमूल चीज. तुमच्याकडे स्लाइस असेल तुम्ही अमूल चीज स्लाइस पण ठेवू शकतात. आता माझ्याकडे क्यूब होता त्याच्यामुळे मी छान याच्यावरती किसून टाकणार आहे. अशा पद्धतीने आपण छोटीशी किसणी घ्यायची आणि त्याच्याने मस्तपैकी असं तुम्हाला हवं तर जास्त टाका किंवा कमी टाकू शकतात. आता इथे मी एक क्यूबमध्ये दोन सँडविच तयार केलेत. तुम्ही जास्त आवडत तुम्हाला असेल तर तुम्ही एका क्यूबमध्ये एक सँडविच पण बनवू शकतात. मुलांना आवडेल तसं तुम्ही त्या पद्धतीने याच्यामध्ये पनीरसुद्धा ॲड करू शकतात, असं काही नाही. अशा पद्धतीने पूर्ण प प्रकारे मी मस्तपैकी याच्यावरती चीज असं भरभरून टाकलेलं आहे. चीजमुळे अगदी छान टेस्ट येते याच्यावर. तुम्ही पनीरही किसून टाकू शकतात. आता अशा प्रकारे मी पूर्ण चीज किसून घेतलेलं आहे. आता मग हे दुसरी साईज स्लाइस याच्यावरती लावून देऊया आणि मस्तपैकी याला प्रेस करायचं आहे, म्हणजे अगदी आपला मसाला पूर्ण असा शेकताना वगैरे बाहेर येणार नाही. तुमच्याकडे जर टोस्टर असेल तुम्ही टोस्टरमध्ये टाकूनसुद्धा याला करू शकतात, ब्रेडला सँडविच तयार करू शकता. आता मी याला पॅनवर ठेवणार करणार आहे. तर इथे मी पॅन ठेवला आहे, पॅनवरती मी थोडंसं देशी तूप टाकलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी बटरसुद्धा वापरू शकतात. तर तूप आपल्याला थोडंसं लावून घ्यायचं आहे पॅनवरती. छान गरम झाला पॅन की त्याच्यावरती आपण आपले सँडविच ठेवायचे आहेत आणि अगदी छान मस्तपैकी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत याला क्रिस्पी होईपर्यंत दोन्ही साईडनी व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायचं आहे. हे बघा, एक साईड झाली की त्याच्यातून परत मी थोडंसं अजून तूप लावून घेणार आहे. म्हणजे कसं आहे, अगदी व्यवस्थित छान पद्धतीने शेकले जातील ते. क्रिस्पी झाले ना ते खायला पण छान लागतात. दोन्ही साईडनी मस्तपैकी शेकून घेतले आणि परत याच्यावरती ना मी तूप लावून घेते व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने म्हणजे एकदम छान टेस्ट लागते. तुम्ही बटरपेक्षा तूप लावा, म्हणजे देशी तूप पण मुलांच्या शरीरात जाईल, पोटात जाईल आणि मुलं असे खात नाही तर अशा पद्धतीने त्यांच्या पोटात भाज्या पण जातील, देशी तूप पण जाईल. त्या प्रका प्रमाणे मी अशा पद्धतीने माझ्या मुलांना करून देते, खूप टेस्टी लागतात. हे बघा, आपलं सँडविच तयार झालेलं आहे. किती डिलिशियस दिसते, मुलांना अगदी बघूनच खावंसं वाटेल. अशा प्रकारे झटपट तयार होतं, काही जास्त वेळ लागत नाही सँडविच बनवायला. आता आपण ह्या सँडविचला कट करून घेणार आहोत.
पिझ्झा कटरच्या साह्याने मी यांना असे दोन तुकडे करून घेईल. तुम्ही याचे चार तुकडेही करू शकता, असं काही नाही. मस्तपैकी दिसते बघा, अगदी स्टफिंग आपलं बिलकुल बाहेर आलेलं नाही आणि मस्तपैकी प्रेस केलं ना तर अगदी छान ते दिसून पण येतात आणि खातानासुद्धा पडत नाही इकडे तिकडे. मुलं अगदी आरामात खाऊ शकतात. हे बघा किती मस्त अगदी स्टफिंग छान दिसते, मुलं बघूनच खायला अगदी उत्सुक. हे बघा तयार आहे आपली अगदी छान टेस्टी असे सँडविच. तुम्ही पाहू शकता किती मस्त बनलेलं आहे. अगदी आतमध्येपर्यंत आपले चीज वगैरे टाकले आपण, किती मस्त स्प्रेड झालेलं आहे आणि मुलं अगदी खाऊनच बघूनच खाण्याकरता ताव मारतील. अशी प्लेट जर मुलं बघतील ना तर ते आनंदाने खातील. आणि आपण टाकलेल्या याच्यामधल्या सगळ्या व्हेजिटेबल्स मुलं असे खात नाही तर तुम्ही त्यांना अशा पद्धतीने सँडविचमध्ये टाकून देऊ शकतात. आणि अशा प्रकारे मुलांना तुम्ही दिले तर मुलं अगदी आरामात दोन सँडविच आरामात खातील. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला जर माझी ही सोपी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. Bye bye.